हजाराहून अधिक नमुने घेत पाणी गुणवत्ता तपासणीची विशेष चाचणी मोहीम यशस्वी. नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने नागरिकांना करण्यात येणारा पाणी पुरवठा स्वच्छ आणि शुद्ध असावा या दृष्टीने बेलापूर ते दिघा विभागातील विविध ठिकाणांहून तसेच मुख्य जलवाहिनीवरून दररोज एकशे दहा पाणी नमुने घेऊन त्यांची गुणवत्ता तपासणी पाणीपुरवठा विभागामार्फत नियमित करण्यात येत असते. अतिरिक्त शहर अभियंता अरविंद शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी नियोजन करत रविवारी सार्वजनिक सुट्टी असल्याने नागरिक घरी असतात हे लक्षात घेऊन पाणी गुणवत्ता तपासणीची विशेष मोहीम मागील रविवारी संपूर्ण महापालिका क्षेत्रात राबवली. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.